N I A प्रमुख सदानंद दाते पहलगाममध्ये जाणार आहेत. एनआयएचं पथक आज पुन्हा बैसरन खोऱ्यामध्ये जाणार असल्याचं कळत आहे. दुसऱ्यांदा बैसरन खोऱ्याचा जो आहे दौरा एनआयए कडून करण्यात येतोय, त्या ठिकाणी तपास करण्यात येणार आहे. तर संशयितांची आज पुन्हा चौकशी केली जाणार असल्याचं कळत आहे. काल सुद्धा एनआयएनं दिवसभर तपास केला होता आणि त्यानंतर पुन्हा बैसरन व्हॅलीमध्ये ते जाणार आहेत. काही पुरावे मिळत आहेत का पाहणार आहेत आणि त्याची माहिती ते आता घेणार आहेत. प्रमोद जगताप आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. प्रमोद, काय सांगाल, बैसरन व्हॅलीत पुन्हा दौरा होतोय, तिथे जाऊन नेमकं कुठले पुरावे शोधण्याचा प्रयत्न एनआयए करताय?
वैष्णवी, जर आपण प्रामुख्याने बघायला गेलं तर काल दिवसभर एनआयएच्या पथकानं बैसरन व्हॅलीची सगळी चौकशी केली होती. थ्री डी मॅपिंग देखील काल एनआयए कडनं केलं गेलेलं होतं आणि आज दुसरा दिवस आहे, पुन्हा एकदा पथक जात आहे. एनआयएचे जे प्रमुख आहेत सदानंद दाते यांच्या नेतृत्वातील पथक जे आहे ते जाणार आहे आणि जे जे संशयित होते त्या संशयितांकडनं माहिती घेऊन त्या माहितीच्या आधारे त्या ठिकाणी सगळी चौकशी जी आहे ती केली जाणार आहे.
हम्म
एनआयए कडनं वेगवेगळे अँगल्स या घटनेमध्ये लावले जात आहेत आणि त्याचा मुद्दा मुद्दा घेऊन एक जो पॉइंट्स जे आहेत ते जोडले जाण्याचा प्रयत्न एनआयए मागच्या काही दिवसांपासून करतोय.
हम्म
त्याच अनुषंगाने आज दुसरा दिवस अत्यंत महत्वाचा आहे.
हम्म
पथक बैसरन व्हॅली ज्या ठिकाणी घटना घडली होती त्या ठिकाणी जाते आणि संशयितांची चौकशी जी आहे ती करणार आहे. बघावं लागणार आहे की एनआयएच्या तपासामध्ये नेमकं कुठले कुठले धागे दोरे हाती लागत आहेत. त्यामुळं आज एनआयए जाणारं पथक आणि त्यांची चौकशी खूप महत्वाची आहे असं आपल्या प्रकारे म्हणता येणार आहे.
हम्म नक्कीच प्रमोद, आपण पाहतोय की अतिशय सखोल तपास केला जातोय.
वैष्णवी.
पॉइंट टू पॉइंट जोडणी करून नेमकं कुठलाच मुद्दा हातातून सुटू नये आणि तपासाला वेग यावा याकडे एनआयए आता लक्ष देताना दिसताय. धन्यवाद, अगदी सविस्तर अपडेट आपण दिली.